वाडा भिवंडी रस्ता, टॉपचा रस्ता. कटाला आला की जरा येडी वाकडी माणसं यायला लागली, पिल्लेल बिल्लेल, म्हणून आम्हाला आमचा मूड उरला. तर मित्रांनो, दर्शन बरोबर नाही झालं, मला अजिबात पटला नाही. तो सिक्युरिटी जरा डोक्यात गेला माझ्या, अख्खी वाट लावली आणि मूड खराब केला. चला नमस्कार, स्वागत आहे व्हिडिओच्या ब्लॉगमध्ये. आजचा प्लॅन तगडा आहे. पहिले मी नाश्ता नजा म्हणजे बबडे जोडला जायचं आहे.
डोसा खाते.
बबडे काय नजर आहे आपल्याला?
हा, डोसा, हा, चोमस, सांबर,
हां, सांबर नाही, वडा उसळ,
वडा मिसळ, अजून या
हां काय या
वडापाव बस.
<laughs> तो आमच्या मंगळवारी बाईचा बड्डे आहे ना, बाईच्या बड्डेला आपण कुठं आहे ना बबड्या?
हा इथं.
मॅकडीला.
हा, मॅगडीला.
मॅकडीला नेणार आहे भाई आपल्याला. हजार रुपयाचा चुना लावायचा आहे, पण त्या दिवशी उपवास आहे, एक रुपयाचा चुना लागणार नाही तुला.
केएफसी खावीन.
केएफसी नाही ना, उपवास आहे ना, चतुर्थी आहे ना बेटा.
बर्गर खाऊ.
मग आता काही नाही, बटाटे का लागतील तुला.
French fries.
हा तावर आज विसरा काही नाही. चला मी नाश्ता घेतो आता. चला काही आमचा पाचका झालेला आहे, मसाला डोसा आम्हाला भेटला नाही, मग मल्हारला वडापाव भेटले. चला मसाला डोसा भेटलाय, मिसळ भेटले, वडापाव भेटले, समोसा भेटले. आता त्या थांबवायच्या शोधात प्लॅन आहे. गरम पाण्याने अंग घालून तर येशील का? वरती वडी तुला नाही नेणार, जाऊ दे. चला मित्रांनो, आता घरी जाऊन नाश्ता करतो, मग तुम्हाला भेटतो. चला मित्रांनो, तिघा चौघा जणांना तयार केले. हे करामतीचा बादशाह बघा, खेळायला गेलता ना, काच पायां भरली, फरफरा फरफरा रक्त निघत होता. एवढा माज आहे ना याच्या टिंब टिंबला, लय बेकार. चला खूप प्रयत्नानंतर आमची टीम जमा आले. फोन फोन नुसतं फोन फोन. एक वाजता बारा वाजता निघायचं, एक वाजता. तुझं नाव मी खराबच करत होता. तो लक्की ड्रॉचा डब्बा तीनशेचा पेट्रोल खाना पाण्याची बाटली घेऊन जा. याला बाराला सांगले, एक वाजता निघले. नाही सगळ्यांना डबल टिबल फोन लावता तयार झाले. डब्बा घेऊनच पळलं ना. ते पाणी पाहिजे होतं, पाणी पण आलेलं आहे. हम्म
म्हणजे खायचाच आहे तुझा.
तर चला पाणी गेला ना, आम्ही निघलो. आमच्या मागं दोघं जण, आम्ही चौघात चालले आहोत. इथं गेले पाणी पर म्हणजे कसा गरम गरम पाणी ना त्याला बरा वाटत. आताच पारलं तर वाट लागेल, अख्खा हिरो आम्ही. वाडा भिवंडी रस्ता, टॉपचा रस्ता.
पोचलो आणि ट्रॉफिक चालू झालेले आहे इथले, बघू शकता. तर एकदम मस्त आंघोळ इथंच झालेलं आहे, गाडीवरच झालेलं आहे. काय सांगू तुम्हाला, इथं ट्रॉफिक तिथं ट्रॉफिक, रस्ते खराब सगळे, अख्खं भिजलेलं, फक्त एकच जण भिजला नाही आमचा. चला आता दर्शन करू ना, तिकडे निघू आपण. तर मित्रांनो दर्शन बरोबर नाही झालं, मला अजिबात पटला नाही. तो सिक्युरिटी जरा डोक्यात गेला माझ्या, अख्खी वाट लावली आणि मूड खराब केला. काय बोलू तुम्हाला, काहीच नाही बोलत मी आजच्या पुरती, एवढाच ब्लॉग चालू राहू दे फक्त. तर चला मित्रांनो, आता जिथे जायचं आहे त्याच्या मी आता निघतो इकडच्या सरळ सरळ गरम पाण्याच्या कुंडाजवळ.
मी उडी टाकतो बोल ना तू.
उरी विरी नको रे. एक इकडं दोन तीन आत, इथं एक आहे. बघू शकता केवढी गर्दी आहे. संडे संडे फुल पब्लिक. पण काय सगळ्याच लुटमार चालू आहे. वीस रुपये पार्किंग इथे चहा कॉफी घ्या. इथं प्रति शिर्डी साईबाबाचा मंदिर. सगळे अंग धुता धुता अंग चेंज करून अंग धुतो. चला रेडी झालेलो आहे गरम पाण्यानं अंग धुवासाठी. चौघच्या चौघ बघू शकता पब्लिक तर फुल आहे. आम्हाला एक पाटलाने सगळे लुटमार चालू आहे. अजिबात ते खोटा व्यवहार आहे, सगळे एक खोटा व्यवहार चालू आहे. बघू शकता. आई रामा, पटाव द्या रे, पटाव द्या. हे या इकडून पण गरम पाणी आहे का? वाय. अरे आपला एक माणूस पालाला कुठं? फुल गरम गरम.
तर मित्रांनो कुंडान उतरले, पण पाणी ओर गरम आहे. चटका बसला पायाला दोघांच्या, म्हणून दोघं पालालो. अरे गेलतो आतमध्ये, बाबा खतरनाक गरम आहे.
लगेच लगेच निघाला.
<laughs> त्याच्या पण गरम पाणी आहे. विघ्नेश्वर विघ्न दूरकारी, ओम नमः शिवाय, हर हर महादेव.
आम्ही दोघं निघत.
हे पायदा ना तिथं आतमध्ये जाऊ नये ना. अरे एक नंबर पाणी आतमध्ये.
वाटत ना चल, अरे चप्पल पण काढायला.
बसा बसा पोरानो बसा.
बस ना खाली.
ए बाबा मला नको टाकू.
अरे लास्ट नाही निघत नाही.
जास्ती नाही, मोबाईल लगेच ठेवायला लागेल. वर्षा पाणी पडल्या मजा येईल. थंडा बिंडा नाही उतरू जातो लगेच. बघू शकता कवडी जाणे. अरे बाबा ढकलू बिकलू नका, सगळे पोटोबा पोटोबा एक नंबर. वाय हे साईबाबाचं मंदिर तो बघ रे. पप्याला पाठवले चेक करायला किती गरम पाणी आहे ते. हे नको भाई अचानक जाऊ बरोबर ते टाकी बनवली त्याची. अरे आजच पाणी येतो तो. नको मग आम्ही नॅचरल मध्ये जाऊ. तो कंपनीने बनवलेलं नाही पाहिजे आम्हाला, नॅचरल पाहिजे, नॅचरल. वाय वीस रुपयाचा मग फुल एन्जॉय. पप्याला बुचकल पप्याला. तर चला आता आम्हाला लय कटाळा आला, कारण की जरा येडी वाकडी माणसं यायला लागली, पिल्लेल बिल्लेल, म्हणून आम्हाला तो आमचा मूड उरला, म्हणून आम्ही घरच्या रस्त्याने निघतो. पाणी पण काही आलं नाही आता घरी जायच्या टायमाला शंभर टक्के येईल, अख्खा भिजून झाला आम्हाला. चला लाईक करा, फॉलो करा. बघू शकता दनादन स्टॉल आहेत. वडापावचं तर वडापावचं मोठी मोबाईलच्या लाईनी नाही जात. बघू शकता दणदणीत. आलो घरी, मस्त आंबडीनं किंवा वडापाव समोसा खाल्ला. आणि आता ब्लॉग लावून करतो येईन, कारण की येताना फुल पाणी लागलं आम्हाला, त्याच्यामुळे अख्खा भिजलो, अख्खा वाला आलो. म्हणून आता घरी येऊन आंघोळ लावून एकदम फ्रेश झालो, नाही तर हिवाळलो असतो. चला ब्लॉगला करतो येईन ना, भेटून एक ब्लॉग मी. तोपर्यंत लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Bye bye.